मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महाकुंभ येथे पोहोचलेले आहेत. थेट आपण जाणार आहोत प्रयागराजला. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी महाकुंभ मेळ्यात सहभाग घेतलेला आहे आणि त्यांनी कुंभस्नान देखील केलेले आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय. प्रयागराजमध्ये शिंदेंच्या मंत्र्यांचं सध्या शाही स्नान सुरू आहे. आपण बघतोय त्यांच्यासोबत त्यांचे मंत्री सुद्धा आहेत. उदय सामंत, दादा भुसे, गोगावले सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. प्रयागराजमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं शाही स्नान, महाकुंभ मेळ्यात त्यांनी सहभाग घेतलेला आहे, अर्घ्य अर्पण केलेला आहे आणि त्यांच्यासोबत शिंदे सेनेतले मंत्री सुद्धा उपस्थित आहे. त्यांच्या मंत्र्यांचं सुद्धा शाही स्नान आपल्याला दृश्यांमध्ये शिंदेसोबतचे मंत्री सुद्धा बघायला मिळतात. उदय सामंत असतील, दादा भुसे, गोगावले, राठोड हे सगळेच प्रयागराजच्या संगमावर पोहोचलेले आहेत आणि या संगमावर त्यांनी शाही स्नान केलं आहे.
भगवती तव तीरे विगत विषय तृष्णा कृष्णमाराधयामि सकल कलुष भंगे स्वर्ग सोपान संगे।
आपण बघतोय प्रयागराजमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शाही स्नान करतायत. मंत्र्यांचं शाही स्नान त्यांच्यासोबत आपण बघतोय आणि आता त्यांच्यासोबत उदय सामंत, भुसे, राठोड असे त्यांचे मंत्री सुद्धा सोबत शाही स्नानासाठी पोहोचलेले आहेत. प्रयागराजमधली ही थेट दृश्य आपण NDTV मराठीच्या स्क्रीनवर बघत होतो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या मंत्रिगणांसह प्रयागराजमध्ये आज शाही स्नानासाठी पोहोचले. या संगमावर उदय सामंत, दादा भुसे, गोगावले, राठोड हे सगळे उपस्थित होते आणि आता त्यांनी महाकुंभमध्ये शाही स्नान केलंय.